नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कापूस या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज कापूस या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे अमरावती. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे चौऱ्याण्णव क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे एकशे शहाण्णव क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे एक हजार पाचशे ब्याण्णव क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार चारशे एकवीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार चारशे एकवीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर सुद्धा चालू आहे सात हजार चारशे एकवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे तीनशे शहाण्णव क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार पाचशे आठ रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे आठशे सदुसष्ट क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार नव्वद रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे सहाशे क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार तीनशे दहा रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे आठ हजार पाचशे क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार तीनशे वीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार दोनशे बावीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे बार्शी टाकळी. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे सहा हजार क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार चारशे एकवीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार चारशे एकवीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर सुद्धा चालू आहे सात हजार चारशे एकवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे दोन हजार चारशे साठ क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कापूस या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.